नमस्कार, news eighteen लोकमतवर आपण पाहताय दिवसभराच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. इथून पुढचा अर्धा तास अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोत. अशा बातम्या की ज्या उद्या सकाळ उजाडायच्या आत तुम्हाला सविस्तर माहीत असणं आवश्यक आहे. सगळ्यात आधी महत्त्वाच्या बातम्या.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य अमृत नोनी पॉवर प्लस.
आता वज्रमूठ झाले, जोरदार धडक देऊ. चारी मुंड्या चीत केल्याशिवाय गप्प बसणार नाही, उद्धव ठाकरे यांचा इशारा. सहा तारखेला बारसूला जाणारच, बारसू पाकव्याप्त काश्मीर नाही, कसं रोखणार तेच पाहतो, उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलं नारायण राणेंचं आव्हान. मी sharad pawar यांच्या सल्ल्यानं काम करतोय असं म्हणणाऱ्यांचे मंत्री आज sharad pawar यांना भेटले. तुम्ही भेटता ते कसं चालतं, उद्धव ठाकरे यांचा उदय सामंत यांना टोला. सरकार गेल्या गेल्या मुंबईतील सोन्यासारखी जागा बुलेट ट्रेनच्या घशात घातली. पालघरमधल्या आदिवासी बांधवांच्या घरात पोलीस का पाठवले, उद्धव ठाकरे यांचा सरकारला सवाल. मुंबई आंदण मिळालेली नाही तर सर्वसामान्यांनी लढवून मिळवली. सध्या मुंबईला लुटण्याचं काम सुरू, उद्धव ठाकरे यांचा केंद्रावर हल्लाबोल. वाचाळवीरांची संख्या वाढली, टिल्ली पिल्ली लोक काहीही बोलतात, नाव न घेता ajit pawar यांची विरोधकांवर टीका. थोड्याच दिवसात राज्यातील अवकाळी सरकारवर कोसळणार, वज्रमूठ सभेतून आदित्य ठाकरे यांचा राज्य सरकारवर हल्लाबोल. विरोधकांच्या आरोपांना कामातून उत्तर देणार, अनेकांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागलेत, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंवर पलटवार. गडचिरोलीत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून सी सिक्स्टी कमांडोचा सत्कार, नक्षलवाद्यांशी दोन हात करणाऱ्या जवानांचं फडणवीसांकडून कौतुक. आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधलाय. विधानसभा निवडणुकीला अजून दीड वर्षांचा अवकाश आहे, पण महाविकास आघाडीचं जागा वाटप सुद्धा झालेलं नाही. पण तिकडे मुख्यमंत्री पदावरून सुंदोपसुंदी मात्र सुरू आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी महाविकास आघाडीला टोले लगावलेत.
महाविकास आघाडी वज्रमूठ सभांच्या माध्यमातून तिन्ही पक्ष एकत्रित असल्याचा संदेश देत आहे. मात्र तिन्ही पक्षांना आपल्या मित्र पक्षाचा मुख्यमंत्री नकोय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट या तिघांनाही आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटतंय. बरं, अजून या तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबतची बोलणीही झालेली नाही. कोणता पक्ष किती जागा लढवणार हेही अजून स्पष्ट झालेलं नाही. म्हणजे बाजारात तुरी असतानाच तिन्ही पक्षांनी मुख्यमंत्री पदावरून भुई धोपटायला सुरुवात केली आहे.
uddhav thackeray साहब शिवसेना के पक्ष प्रमुख थे और है, लेकिन मुख्यमंत्री तो महाराष्ट्र विकास आघाड़ी के ही थे ना. तो आने वाले दिनों में भी महाराष्ट्र विकास आघाड़ी का ही मुख्यमंत्री होगा. अपने अपने पार्टी के कार्यकर्ताओं को ऊर्जा देने के लिए इस प्रकार की बात कहनी पड़ती है.
ठाकरे गटाचा मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री असेल असा अजब दावा संजय राऊतांनी केलाय. तर राज्यातील जनतेला आता राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री हवा आहे असं स्वप्न जयंत पाटलांना पडलंय.
मला समाधान याचं आहे की महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा होणार हे आता जवळपास सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. तेवढ्या वेगानं आमचा पक्ष पुढं जातोय आणि म्हणून मला खात्री आहे की पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस हा या महाराष्ट्रात भविष्यकाळात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल.
ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं गुडघ्याला बाशिंग बांधल्यावर काँग्रेसही मागे राहणं शक्य नव्हती. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेल्या गदारोळाची सत्ताधाऱ्यांनी चांगलीच खिल्ली उडवली. कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचे हे उद्योग असल्याचा टोला राधाकृष्ण विखे पाटलांनी लगावला.
मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस मात्र फुटीच्या उंबरठ्यावर आहे. आता ह्या सगळे महाविकास आघाडीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे नेहमी सांगत आलेलो आहे की भविष्यकाराची संख्या जास्त आहे. त्यांनी आता मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये फूट होणार नाही याची चिंता करावी. राज्याच्या जनतेनं हे राज्याच्या मनातलं सरकार जे आज महाराष्ट्रात आहे त्याच्यावर जनतेनं शिक्कामोर्तब केव्हाच केलेला आहे.
वज्रमूठ सभेच्या माध्यमातून तिन्ही पक्ष त्यांची एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र मुख्यमंत्री पदावरून त्यांच्यात सुरू असलेली सुंदोपसुंदी महाविकास आघाडीतील मतभेद दाखवून देणारी आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
तिकडे राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटणार असल्याचा दावा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. तर eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेनं ajit pawar यांच्याविषयी राजकीय भाकीत वर्तवलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा नव्या चर्चा सुरू झाल्या.
राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीची चर्चा सुरू झालेली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा दावा केल्यामुळे त्याला राजकीय महत्त्व आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचा दावा विखे पाटलांनी केलाय आणि त्याला कारणीभूत ठरलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कराडमध्ये केलेलं वक्तव्य. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल असा दावा जयंत पाटलांनी केला होता. त्यावर पलटवार करताना राधाकृष्ण विखे पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीचं भाकीत केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस मात्र फुटीच्या उंबरठ्यावर आहे. आता ह्या सगळे महाविकास आघाडीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे नेहमी सांगत आलेलो आहे की भविष्यकाराची संख्या जास्त आहे. त्यांनी आता मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये फूट होणार नाही याची चिंता करावी.
एकीकडे राधाकृष्ण विखे पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीचा दावा केलाय, तर दुसरीकडे शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं अजित पवारांविषयी हे सूचक वक्तव्य केलंय.
मनातून कुठं आहे ते आता दोन चार दिवसात कळेल ना, इतकी घाई करू नका. अजित दादा थोडं ते सांभाळून पाऊल टाकतायत, कारण की पहिले चुकलेले पाऊल पुन्हा ती चूक होता कामा नये, हे त्यांचा कदाचित त्याचा निर्धार असावा. पुढची जी घडामोड आहे ती त्यांच्या मनामध्ये आजही ठामपणे आहे आणि अजितदादांनी घेतलेला निर्णय ते बदलत नाही, हे त्यांची ख्याती आहे.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य फुटीच्या विषयी अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडणार असल्याचा दावा सत्ताधारी भाजप शिवसेनेकडून केला जातोय. ajit pawar आपल्या समर्थक आमदारांसह पक्ष सोडणार असल्याची चर्चाही काही दिवसांपूर्वी रंगलेली होती. मात्र अजित पवारांनी त्याचं वारंवार खंडन केलंय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संजय शिरसाट यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीचं भाकीत केलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
त्यामुळे VajramuthSabha जोरात सुरू आहेत, पण फुटीच्या बातम्या काही थांबता थांबत नाहीयेत. असो, राजकारणामध्ये नेत्यांनी तोलून मापून बोलावं असा खरं तर संकेत आहे, पण आज नेते इतकं आघळपघळ बोलतात आणि त्यामुळे त्यांचीच कोंडी होते. शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर अशीच वेळ आली. पाहूयात एक खास रिपोर्ट.
उन दोनों में से एक को भी कैंपस इंटरव्यू में जॉब मिले ना, हाँ, तो मेरी मुछ काट दे.
पैज हरल्यामुळे वीरू सहस्त्रबुद्धे उर्फ व्हायरसवर मिशी गमावण्याची वेळ आल्याचं तुम्ही थ्री इडियट्स या सिनेमामध्ये पाहिलं असेल.
पण तशीच काहीशी अवस्था आता शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर देखील आली आहे.
सतरा पैकी सतरा जर सीटा त्या कळमनुरीच्या जर निवडून नाही आल्या ना, हे संतोष बांगर ही मुची ठेवणार नाही त्यांना.
बाजार समितीच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीच्या सतरापैकी सतरा जागा जिंकून येणार असल्याचा दावा संतोष बांगर यांनी केला होता. तसंच सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून न आल्यास मिशी कापू असंही त्यांनी जाहीर केलं होतं.
हेच पॅनल निवडून येणार. तसंच कळमनुरी मतदारसंघामध्ये आता काय तुम्ही काही इकडं मत याच्यामध्ये तुम्ही बिझी असल्यामुळे तुम्हाला माहित नाही, पण कळमनुरी मतदारसंघामध्ये अंकुशराव राष्ट्रवादी भाजप आपलं भाजप सोबत आहे, ती शिवसेना उरलेली सुरलेली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काँग्रेस, वंचित हे सगळे एक झाले. पण आजही तुम्हाला सांगतो नागनाथाचा मंदिर आहे इथं समोर, ध्यानात ठेवा. सतरा पैकी सतरा जर सीटा त्या कळमनुरीच्या जर निवडून नाही आल्या ना, हे संतोष बांगर ही मुची ठेवणार नाही, ध्यानात ठेवा.
कळमनुरी बाजार समितीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं शिवसेना भाजप युतीचा धुव्वा उडवला. संतोष बांगरांनी सतरापैकी सतरा जागा जिंकून आणण्याचा दावा केला खरा, पण प्रत्यक्षात शिवसेनेला केवळ दोनच जागा जिंकता आल्या, तर भाजप आणि सेनेच्या पॅनलला केवळ पाच जागांवरच समाधान मानावं लागलेलं आहे. आणि त्यामुळे बांगरांना डिवचण्याची आयती संधी ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाली आहे.
दादुड्या, सकाळी सकाळी ना मी तुझ्यासाठी वीस रुपये खर्च करून एक गिफ्ट आणलेलं आहे. मी कधी कोणाला गिफ्ट दिले नाही, पण तुला देते. कधी काढतोयस मूछ संतोष दादुड्या? नक्की काढ हं. ज्या शिवसेनेने, ज्या ठाकरेंनी तुला नाव, पैसा, पद, प्रतिष्ठा सगळं काही दिलं, त्याच शिवसेनेला, त्याच शिवसैनिकांच्या समोर तू चॅलेंज करतोस, म्हणजे तू स्वतःच्या हाताने स्वतःचं राजकीय करिअर तू तर तसं खराब करूनच घेतलेलं आहे. स्वतःच तू स्वतः तुझ्या राजकीय करिअरला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेला आहास.
काढली का मिशी त्यांनी? कालच गेले त्यामुळे काढतील मिशी. शब्दाचे पक्के असतात एकनाथ शिंदेच्यावर गेलेले लोक, त्यामुळे मिशी काढली तर त्यांचा सत्कार करू आपण.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातल्या नेत्या अयोध्या पौळ यांनी ट्विट करत संतोष बांगर यांना मिशी केव्हा काढणार असा सवाल केलाय. त्यावर आता आमदार संतोष बांगर नेमकं काय उत्तर देणार याकडे हिंगोली जिल्ह्यातल्या शिवसैनिकांचं लक्ष लागलंय. मात्र बाजार समितीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.
पावसाळ्याचे दिवस काहींना आवडतात तर काहींना नकोसे वाटतात. पाय भिजू नयेत यासाठी काही जण मोठे शूज घालतात तर काही जण रेनकोट पण. तरीही थोडं तरी भिजायला होतच. त्यामुळे खराब पाण्यात पाय भिजू नयेत यासाठी एकाने भारी जुगाड केला. ती व्यक्ती घरातून निघताना चक्क हातात एअर ब्लोअरची मशीन घेऊन निघाली आहे. वाटेत जिथे जिथे पाणी साचलंय त्या पाण्याला एअर ब्लोअरच्या मशीननं बाजूला करून तो त्याची वाट काढतो आहे. हा जुगाड पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. आई आणि मुलीचे सोशल मीडियावर असे बरेच व्हिडिओ असतात. अशाच एका मायलेकीच्या जोडीने कमाल केली आहे. सोशल मीडियावर एकत्र गाणाऱ्या या मायलेकी ज्यांनी चक्क पतीवर गाणं तयार केलंय आणि याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलाय. या व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. पोस्टमध्ये या गाण्याला मोस्ट डिमांड केलेलं गाणं म्हणण्यात आलंय. बन्ना बीटेक एमटेक पास, बिन्नी मिली अंगुठा छाप असं हे गाणं आहे. सुशिक्षित नवऱ्याची अडाणी बायको आणि त्यांचा संसार कसा आहे या गाण्यातून मजेशीर पद्धतीने सांगण्यात आलाय.
बन्नी मिली अंगूठा छाप, बन्ना बोला ब्युटीफुल बन्नी ले आई गोभी फुल, बन्ना बोला ब्युटीफुल बन्नी ले।
प्रसिद्धीसाठी कोण कधी काय करेल याचा काही नेम नाही. अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोक धोकादायक स्टंट करतात आणि प्रसिद्धी मिळवतात. सध्या अशाच एका पठ्ठ्याने जीव धोक्यात घालून स्टंटबाजी केली आहे. मंडळ मगरीचं नाव जरी ऐकलं तरी लोक पळतात, पण या पठ्ठ्यानं चक्क एक दोन नव्हे तर असंख्य मगरींसोबत पंगा घेतलाय. मगरींच्या तोंडाजवळ जाऊन उडी मारून तो त्यांना चिडवतोय. त्या मगरीही या प्रकाराला वैतागल्या असून जर ही व्यक्ती त्या मगरींच्या तावडीत सापडली तर त्यांचं काही खैर नाही. मंडळी, जगात अशीही काही माणसं आहेत जी न लाजता कधीही कुठेही काहीही करायला तयार असतात. अशाच एका डान्सर तरुणीनं सोशल मीडियावर लक्ष वेधून घेतलंय. ट्रॅफिक सिग्नलला गाडी उभी असताना ही तरुणी गाडीतून उतरून बिनधास्त डान्स करायला सुरुवात करते. भर रस्त्यात ती एकटी नाचत असून तिच्या साथीला एक जोकरही दिसतोय. त्यांचा हा हटके परफॉर्मन्स सोशल मीडियावर.
भारतीय वेशभूषेत एका महिलेनं पराक्रम केलाय, जो पाहून तुम्हालाही तिचा अभिमान वाटेल. या महिलेनं चक्क साडी नेसून बर्फाळ प्रदेशात स्कीइंग केलंय. मुळात साध्या कपड्यांमध्ये स्कीइंग करणं देखील अवघड असताना या महिलेनं चक्क साडी नेसून अगदी सहजतेनं स्कीइंग केलंय. चुकून जरी तिची स्टाईल पायात आली असती तर काय झालं असतं याची कल्पनाच न केलेली बरी. कडाक्याच्या थंडीत महिलेनं साडी स्कीइंग करत वेस्टर्न ड्रेस योग्य मानणाऱ्यांना चोख उत्तर दिलंय.
चला रे बटोहिया कौन दिशा, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, ठहर ठहर ये सुहानी।
लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात, कारण त्यांच्या मनात कोणतंही पाप नसतं, केवळ निरागसताच असते. अशाच एका निरागस चिमुरड्यानं आपल्या निरागस हास्यानं सगळ्यांची मनं जिंकली आहेत. या चिमुरड्याला त्याच्या आईनं केस कापण्याकरता आणलंय. केस कापायचं म्हटलं की लहान मुलं अगदी धिंगाणा घालतात, पण हा मुलगा रडायचं सोडून चक्क मनसोक्त हसतोय आणि त्याला बघून त्याची आई केस कापणाराही हसतोय. हा व्हिडिओ पाहून सगळ्यांचाच चेहरा हसरा झालाय. मांजरीचे मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल होत असतात. आपल्या निरागस दिसण्यामुळे आणि खोडकर अंदाजामुळे मांजरींचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी फुटबॉल खेळताना तर कधी अतरंगी कपडे घालून फॅशनचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल. मात्र सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय ज्यात मांजर गाणं लागताच नाचू लागते. अगदी तरुणीप्रमाणे ती कंबर हलवतीये. मांजरीचा हा क्यूट अंदाज लोकांच्या पसंतीला पडलाय. दुकानदारांना आपली वस्तू विकण्याकरता नाना प्रकारचे प्रयत्न करावे लागतात. असं म्हणतात की माती पसरून सोनं जरी विकलं तरी ग्राहक येत नाहीत, पण सोनं पसरून माती विकली तर तिला जास्त किंमत मिळते. त्यामुळे जो तो आपल्या मार्केटिंगचा फंडा वापरून आपल्या वस्तूंची विक्री करण्याकरता प्रयत्न करत असतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात एक व्यक्ती आपला देशी जुगाड लावून काही देशी इंग्लिश फाडतोय की जे पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ पाकिस्तानचा असल्याचं बोललं जात आहे.
Cotton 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 baby come here, baby come here, sister come here. माँ की दुआ, बीवी का प्यार, माँ की दुआ, बीवी का प्यार. Cotton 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 कर दिया बेबी बाबा.
पावसाळ्याचे दिवस काहींना आवडतात तर काहींना नकोसे वाटतात. पाय भिजू नयेत यासाठी काही जण मोठे शूज घालतात तर काही जण रेनकोट पण. तरीही थोडं तरी भिजायला होतच. त्यामुळे खराब पाण्यात पाय भिजू नयेत यासाठी एकाने भारी जुगाड केला. ती व्यक्ती घरातून निघताना चक्क हातात एअर ब्लोअरची मशीन घेऊन निघाली आहे. वाटेत जिथे जिथे पाणी साचलंय त्या पाण्याला एअर ब्लोअरच्या मशीननं बाजूला करून तो त्याची वाट काढतो आहे. हा जुगाड पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. आई आणि मुलीचे सोशल मीडियावर असे बरेच व्हिडिओ असतात.
आपण पाहताय दिवसभराच्या बातम्या आणि या क्षणाची एक मोठी बातमी हाती येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. सी सिक्स्टी कमांडोंनी रविवारी तीन नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं आणि त्या जवानांचा devendra fadnavis यांच्या हस्ते खास सत्कार करण्यात आला. यासोबतच गडचिरोलीतल्या विकास कामांचा आढावा सुद्धा devendra fadnavis यांनी घेतला. आजची रात्र फडणवीस गडचिरोलीतच मुक्काम करणार आहेत. यावेळेला बोलताना त्यांनी गडचिरोलीत काम करत असलेल्या पोलिसांचं विशेष कौतुक केलं. तर माओवादी आता चळवळ राहिलेली नाही तर एक प्रकारचं अर्थकारण झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
चकमक झाली होती, मोठी चकमक झाली होती, तीन माओवादी ठार झाले होते आणि इथून घटनास्थळ अवघ्या काही किलोमीटर अंतरावर आहे. अशा अतिसंवेदनशील भागात राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री devendra fadnavis आज आले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. पूर्ण सुरक्षा व्यवस्था कशी आहे, जवान कशा पद्धतीनं अशा अतिसंवेदनशील भागात आपला पहारा देत आहेत किंवा माओवाद्यांशी लढत आहे हे त्यांनी बघितलं आहे. आपण त्यांना विचारूया. मला सांगा, काल चकमक झाली आणि आज तुम्ही जवानांचं अभिनंदन करायला या ठिकाणी आले, काय म्हणाल?
आमचे जवान हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप ज्या ठिकाणी ताकदीनं काम करतात, अतिशय धोका पत्करून काम करतात आणि सातत्याने जे काही माओइस्ट आहेत त्यांना न्यूट्रलाइज करायचं काम आमच्या जवानांनी केलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचा मनोबल वाढलं पाहिजे आणि त्यासोबत नागरिकांशी संवाद झाला पाहिजे, हा देखील याच्या मागचा हेतू आहे. आता आपण आपल्याला कल्पना जिथे उभे आहोत हे महाराष्ट्रातलं शेवटचं गाव आहे. यानंतर छत्तीसगड सुरू होतं, पण हे पोलीस स्टेशन हे शेवटचं आहे. यानंतर छत्तीस किलोमीटर कुठलंही पोलीस स्टेशन छत्तीसगडमध्ये नाही आहे, त्यानंतर पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे तीही बॉर्डर जी आहे तीही आपलेच लोक बऱ्यापैकी संरक्षित ठेवतात. आणि मागच्या काळामध्ये आपल्या सी सिक्स्टीच्या जवानांनी छत्तीसगडमध्ये देखील त्या ठिकाणी जाऊन नक्षलवादी किंवा माओइस्ट न्यूट्रलाइज केले, पण आपण ते येऊ देत नाही.
आपण बघितलं तर बंदुकीनं आपले पोलीस माओवाद्यांच्या विरोधात लढत आहेत, मात्र कुठेतरी ही सोशो इकॉनॉमिक प्रॉब्लेम म्हणून सरकार त्याकडे पाहते. नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आहे. सरकार नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी नेमकं काय काय करत आहे अतिदुर्गम भागात?
इथे पोलीस हे केवळ पोलिसिंगचं काम करत नाही, सुरक्षेचं काम तर करतातच, पण त्यासोबत या ठिकाणी पोलीस जे आहेत त्या शासनाच्या योजनाही लोकांपर्यंत पोहोचवतात. इतक्या मोठ्या प्रमाणात इथे एक खिडकी योजनेच्या माध्यमातून पोलिसांनी नागरिकांकरता वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं आहे.
एकूण मला एक सांगा, शेवटचा प्रश्न आहे की येणाऱ्या काळात राज्य सरकार गडचिरोली जिल्ह्यासाठी नेमकं कशा पद्धतीनं एक वेगळं धोरण राबवणार आहे का? विशेषतः आपण पोलीस ज्या पद्धतीनं अतिसंवेदनशील भागात ऑपरेशन राबवत आहेत, तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी वेगळं काही सरकारकडे धोरण आहे का गृह खात्याच्या माध्यमातून?
निश्चितपणे गृह खातं जे आहे हे गडचिरोलीवर विशेष लक्ष देऊन आहे. इथल्या पोलिसांना आधुनिक हत्यारं, आधुनिक तंत्रज्ञान हे आपण देतोच आहोत. त्यासोबत इथे विकासाची कामं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात करतो आहोत. रस्त्यांची कनेक्टिव्हिटी आपण वाढवतो आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या योजनातनं टेलिकम्युनिकेशन कनेक्टिव्हिटी आपण वाढवलेली आहे, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारचा विकासाचा बॅकलॉग न होता इथल्या लोकांना मुख्यधारेत आणण्याचा आपला प्रयत्न आहे.
एकूणच विकासाच्या माध्यमातून माओवाद निर्मूलनासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.
यासोबतच दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
किंमत मिळते. त्यामुळे जो तो आपल्या मार्केटिंगचा फंडा वापरून आपल्या वस्तूंची विक्री.